सुविधा देताना नेमक्या कोणकोणत्या अडचणी आपल्यासमोर येत आहेत किंवा येणार? सारख्या ग्रामीण भागातून शेकडो लोक आहेत, खेडोपाडील लोक आहेत, त्यांच्यासाठी काही विशेष सवलत वगैरे असणार आहे?
सिरियस आजाराचे, हृदयाचा वॉल खराब असणाऱ्या असे 10 रुग्ण.
जन्मतः काही दिसत नाही, हे त्यांना आपण जग बघायची आपण दुसरी संधी देत आहोत.
गेलं तर महाराष्ट्रातील अनेक पेशंट डोळ्याचे हॉस्पिटल त्यांनी हैदराबादसारख्या नामांकित हॉस्पिटल जातात, तिथला
डॉक्टर विश्वजित देशमुख कासेगावचे पहिले डॉक्टर आणि मी म्हणेन सोलापूर जिल्ह्याचा पहिला कॉर्निया स्पेशालिस्ट.
इतर हॉस्पिटलमध्ये देखील सुविधा आणि आपल्या सुविधामध्ये काय फरक असणार आहे? आजच्या काळामध्ये आजही डॉक्टरांना देवदूत म्हटलं जातं. डॉक्टर व देव या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याची प्रचिती पंढरपूर शहरामध्ये असलेल्या अनेक रुग्णांचे प्राण येथे असलेल्या वैद्यकीय मदतीच्या साह्याने किंवा त्यांचे यशस्वी उपचार करत अनेक रुग्णांना पुनर्जन्म देणारे लाईफलाईन. या लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने अनेक सेवा आजवर पुरवत असताना आज एक नव्याने म्हणजेच अत्याधुनिक मशीनद्वारे नेत्ररोग विभागाचा शुभारंभ सोहळा पार पडला आहे. याबाबत हॉस्पिटलचे सर्वेसर्वा असलेले डॉक्टर आज आपल्यासोबत आहेत. मॅडम, आज सोहळा पार पडतोय, आज अनेक यापूर्वी देखील आपण सेवा पुरवतात, आज कोणत्या सेवेचा शुभारंभ पार पडलाय?
डॉक्टर विश्वजित देशमुख कासेगावचे पहिले डॉक्टर आणि मी म्हणेन सोलापूर जिल्ह्याचा पहिला कॉर्निया स्पेशालिस्ट आणि पंढरपुरात तर पहिला डोळ्याचा सुपर स्पेशालिस्ट, असा सर्वगुण संपन्न, बुद्धिमान, हुशार मुलगा म्हणजे कासेगावचा मुलगा, आमच्या दृष्टीनं मुलगा, पण विश्वजित सर हे आम्हाला लाभले, हे लाईफलाईनचं नशीब म्हणावं लागेल. आणि ते आता नुसतं मोतीबिंदू यासारखे ऑपरेशन्स करणार नाही आहेत, ते आंधळ्याला दृष्टी देणारी पण ऑपरेशन करणार आहेत. इतर डोळ्याचे डॉक्टर जिथं थांबतील तिथून विश्वजित सर सुरू होणार आहेत.
नेत्ररोग तपासणीचे डॉक्टर आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, इतर हॉस्पिटलमध्ये देखील सुविधा आणि आपल्या सुविधामध्ये काय फरक असणार आहे?
तर प्रथमच आपल्या पंढरपूरमध्ये हे बुबुळ ट्रान्सप्लांट म्हणजे बुबुळ प्रत्यारोपण म्हणजे कॉर्निया ट्रान्सप्लांट म्हणजे ज्या लोकांना काही दिसत नाही किंवा लहान मुलांना जन्मतः काही दिसत नाही, हे त्यांना आपण जग बघायची आपण दुसरी संधी देत आहोत. मग हे प्रथमच आपल्या पंढरपूरमध्ये, तसं म्हणायला गेलं तर हे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत. आणि इतकं आपण शिकून आलो आहे, जगातलं एक नंबर हॉस्पिटल जे LV Prasad I hospital आहे, तिथं म्हणजे जगात जे काय संशोधन होतं ते तिथं थांबतं आणि तिथून सुरुवात होते. मग ते आपण जे आपण शिकलो आहे हे आपल्या लोकांना आपल्याला इथे सेवा द्यायची आहे. म्हणजे त्यांनी उद्या हैदराबाद, सांगली, पुण्याला जायची गरज भासू नये.
तसं वारंवार पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील अनेक पेशंट डोळ्याचे हॉस्पिटल त्यांनी हैदराबादसारख्या नामांकित हॉस्पिटल जातात, तिथला आतला तिथला रेफरन्स आणि ह्यातला कसा वाटतोय, म्हणजे कसा असेल हे त्यात?
तिथं कसं पडतं, आपल्या इकडचे गावातले लोक मोठ्या शहरात गेले की ते पहिल्यांदा घाबरतात.
कुठं जायचं, कुठं राहायचं, कसं बघायचं, तिथं आहे सुविधा, पण ते भाषा पण वेगळी पडते, कसं बोलायचं करायचं, आणि त्यामुळं ते त्यांना थोडी भय असते मनामध्ये. मग ते एकदा जातात आणि परत कधी जातच नाहीत. मग त्यासाठी तेच सेवा आपण आपल्या गावामध्ये पंढरपूरमध्ये इथे लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आपण चालू करत आहोत.
खरं तर पंढरपूरसारख्या ग्रामीण भागातून शेकडो लोक आहेत, खेडोपाडील लोक आहेत, त्यांच्यासाठी काय विशेष सवलत वगैरे असणार आहे?
तर आपल्याकडे सगळे स्कीम आहेत. बांधकाम कामगार योजना आहे, त्यामध्ये सगळे ऑपरेशन जे प्रत्यारोपण ऑपरेशन आहे, ट्रान्सप्लांट ऑपरेशन, ते पण आपण मोफत करू. जे MJPJY operation, MJPJYमध्ये पण आपले सगळे ऑपरेशन मोफत होतील. आणि बाकीचे माजी सैनिकांसाठी स्कीम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट इन्शुरन्स आहे, ते सगळं आपल्याकडे आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपण कॉर्नियाची ट्रीटमेंट आहे ते आपण एकदम माफक दरात आपण आपल्या पेशंटला देणार आहे, कारण फक्त या कॉर्नियासाठी लोकांना बाहेर जावं लागतं.
मॅडम, आजवरही हॉस्पिटलच्या जो मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल शुभारंभ अनेक रुग्णांना प्राण वाचवण्याचं काम केलेलं आहे या रुग्णाने देखील हॉस्पिटलने. आत्ता सुविधा देताना नेमक्या कोणकोणत्या अडचणी आपल्यासमोर येत आहेत किंवा येणार आहेत का कुठे?
अडचणी म्हणजे फक्त तज्ज्ञ डॉक्टरांच्याच होत्या. इथे सगळ्याच प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर, तुम्हाला एकही डॉक्टर इथं कारणी येत नाही आहे, प्रत्येक डॉक्टर चालत येतो, त्यामुळं ती अडचण तर येत नाही. आणि सगळ्या अत्याधुनिक सेवा आहेत, त्यामुळं सगळी कुठेही सोलापूरला जाणारा, पुण्याला जाणारा रुग्ण इथं थांबतोय. आपल्याकडे आत्ता 10 पेशंट्स आहेत असे अतिदक्षता विभाग तज्ज्ञात की ज्यांच्या गर्भाशय फुटली आहेत, बाळं आत गेली आहेत किंवा त्यांची दृष्टी गेली आहे, मेंदूत रक्तस्राव झाला आहे, हेल्प प्रेस यासारख्या अति सिरियस आजाराचे, हृदयाचा वॉल खराब असणाऱ्या असे 10 रुग्ण गरोदर स्त्रिया ICUत आहेत. आणि हे तशाच प्रकारे मेंदू असेल, परत बायपासचे आता 4 रुग्ण आहेत, कालच 2 बायपास झाले आपल्याकडे. म्हणजे सगळं सुपर स्पेशालिटी व्यवस्थितरित्या इथं होतं आहे, कारण आधुनिक यंत्रणा आणि हे सुपर स्पेशालिस्ट यांच्यामुळे.
खरं तर आता लाईफलाईन मल्टी सुपर स्पेशालिस्टीमध्ये आता देखील नव्याने नेत्ररोगाचं भर पडताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.